कल्याण पूर्वेत एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा अपहरण करत तिच्यावर अत्याचार करून हत्या करणाऱ्या मुख्य आरोपी विशाल गवळी त्याच्याकडून आता कल्याण पूर्वेत राजकीय वाद सुरू झाला आहे. एकीकडे गेल्या काही दिवसांपासून आरोपीला फाशी व्हावी यासाठी भाजपाच्या आमदार सुलभा गायकवाड या आंदोलन करत आज त्या पीडित कुटुंबाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट घालून दिली, तर दुसरीकडे कल्याण पूर्व येथील माजी nagarsevak महेश गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेत विशाल गवळी यांचे दोन्ही भाऊ भाजपचा प्रचार करत असल्याचा व्हिडिओ पत्रकार परिषदेसमोर आणत विशाल गवळी हा भाजप समर्थक असल्याचा आरोप केला आहे. त्याचबरोबर त्याला फाशी होणार नाही आणि मुख्यमंत्री फाशी देतील याच्यावर शंका व्यक्त करत फाशी किंवा एन्काउंटर झाला नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू असे त्यांनी ठामपणे सांगितले. तर महेश गायकवाड यांच्या या आरोपानंतर भाजप आमदार सुलभा गायकवाड आणि भाजपाचे जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद घेत महेश गायकवाड यांनी केलेले आरोप खोटे असून आमच्या भाजपचा कार्यकर्ता बनण्यासाठी सदस्यांची नोंद करावी लागते. विशाल गवळी आमचा कुठलाही सदस्य नाही, मात्र विधानसभेच्या निवडणुकीत विशाल गवळी याने महेश गायकवाड यांचा फोटो फेसबुकवर पोस्टवर टाकून महेश गायकवाड आमदार म्हणून शोभतो बरा अशी पोस्ट टाकल्याचा फोटो माध्यमातून दाखवला. यावर राजकारण करू नये, पोलीस योग्य तो न्याय देत आहेत, पोलिसांचा मनोबल खर्चीकरण करू नये, पोलीस योग्य ती कारवाई करत आहेत असे सांगत महेश गायकवाड यांच्या आरोपाला प्रत्युत्तर दिलेले आहे. एकीकडे त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी कल्याण पूर्वमध्ये सर्वसाधारण नागरिक आंदोलन करत न्याय मिळण्याची मागणी करत आहेत, तर दुसरीकडे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असल्याने परिसरामध्ये संतापाचे वातावरण आहे.
आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे. खरं मी परत एकदा सांगतो, हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही. परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काडी मात्र कुठलाही संबंध नाही. भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही. एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा फॉर्म भरावा लागतो, त्याच्यामुळे तो आमचा साधा सदस्यही नाही. आणि राहता राहिला त्यांनी कोणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदाने हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेजवरती विशाल गवळींनी जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता. मी परत एकदा सांगतो की या अशा गोष्टी.
हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कल्याण पूर्वेची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं, मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे, पोलिसांची संख्याबळ कमी आहे, बीट मार्शल कमी फिरतायत. कल्याण पश्चिमेला तीन पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले, खडकपाडा, बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे. या ठिकाणी पोलीस बळ वाढवले वाढवायला पाहिजे होती. आत्तासुद्धा वेळ गेली नाही, इथे पोलीस बळ वाढवलं पाहिजे. माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते अजूनही आरोपी फरार आहेत. याला याला कोण देतोय, यांना आसरा कोण देतोय? भाजप. भाजपाने या ठिकाणी गुंडशाही वाढवण्याचं काम केलं, माझा असा आरोप आहे.
कशावरनं तुम्ही?
आपल्याला मी पुरावे देतोय, ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा. जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं. या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत. तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही.